अल्पसंख्याकांवरील अन्याय थांबविणे आणि त्यांच्या विकासासाठी अल्पसंख्याक कल्याण समिती स्थापन करण्यासंदर्भात अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांची भेट. नागपूर येथे 13 ऑक्टोबर 2025. महाराष्ट्र राज्यात अल्पसंख्याकांवरील वाढत्या अत्याचारांच्या पार्श्वभूमीवर आणि त्यांच्या कल्याणासाठी ठोस उपाययोजना करण्याच्या उद्देशाने जमाअत ए इस्लामी हिंद महाराष्ट्र प्रांत आणि फेडरेशन ऑफ महाराष्ट्र मुस्लिम्स यांच्या प्रतिनिधीमंडळाने आज नागपूर येथे महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांची भेट घेतली. प्रतिनिधीमंडळाने प्यारे खान यांना राज्यभरातील अल्पसंख्याकांवर घडलेल्या अलीकडील दुर्दैवी घटनांची, गोरक्षकांच्या गुंडगिरीची आणि विविध भागांमध्ये वाढत चाललेल्या द्वेषमूलक वातावरणाची सविस्तर माहिती दिली. प्रतिनिधींनी ठामपणे मांडले की अशा घटनांवर वेळेवर आणि कठोर कारवाई झाली नाही तर राज्यात भीतीचे आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण होईल, जे महाराष्ट्राच्या गंगा जमना संस्कृतीला आणि राज्याच्या प्रगतीलाही घातक ठरेल. प्रतिनिधीमंडळाने सरकारकडे पुढील मागण्या मांडल्या. एक, गो रक्षणाच्या नावाखाली होणाऱ्या गुंडगिरीवर तात्काळ आळा घालावा. दोन, पंतप्रधानांच्या 15 सूत्री कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा स्तरावर अल्पसंख्याक कल्याण समिती स्थापन करण्यात यावी. तीन, अल्पसंख्याकांच्या संरक्षण, न्याय आणि कल्याणासाठी एक राज्यस्तरीय मॉनिटरिंग कमिटी तयार करण्यात यावी, जी थेट अल्पसंख्याक आयोगाशी संपर्कात राहील. प्यारे खान यांनी प्रतिनिधीमंडळाच्या सर्व मुद्द्यांकडे गांभीर्याने आणि लक्षपूर्वक ऐकले. त्यांनी सांगितले की ते स्वतः अल्पसंख्याकांच्या हितासाठी अनेक विशेष उपक्रम राबवत आहेत आणि त्यावर काम सुरू आहे. प्रतिनिधीमंडळाने मांडलेल्या सर्व मागण्यांवर गांभीर्याने विचार करून त्या महाराष्ट्र सरकारपर्यंत प्रभावीपणे पोहोचवल्या जातील, प्यारे खान यांनी शिष्टमंडळाला सांगितले. तसेच त्यांनी संदेश दिला की मुस्लिम समाजाने भावनांना बळी न पडता शांतता, सद्भावना आणि बंधुभाव टिकवण्यासाठी सकारात्मक भूमिका बजवावी, जेणेकरून राज्यात शांती आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहील, असे आश्वासन प्यारे खान यांनी या शिष्टमंडळाला दिले. यावेळी अब्दुल हसीब भाट, अमीर हळका, जमात ए इस्लामी हिंद महाराष्ट्र, शेख अब्दुल मुजीब, convener, federation of Maharashtra Muslims, Farid Shaikh, अध्यक्ष, अमन कमिटी मुंबई, डॉ अनवर नाझीम शहर, जमाअत ए इस्लामी हिंद नागपूर, उमर खान, सचिव, जमाअत ए इस्लामी हिंद नागपूर आदीची उपस्थिती होती. मराठी न्यूज चॅनल, PUSHTABHUMI, Jalna.